आत्मतत्वाची चेतना ही पण आपल्याला शरीरात उतरवता येईल का? म्हणजे शरीर त्याचं आध्यात्मिकीकरण करता येईल का? श्रीअरविंद तेच सांगतायत बघा. In my view, the body as well as the mind and life has to be spiritualized, or one may say divinized, so as to be a fit instrument and receptacle for the realization of the divine. हे शरीर सुयोग्य साधन बनवायचं आहे आणि ईश्वराच्या साक्षात्कारासाठी ते धारण पात्र असं त्याला बनवायचं आहे. शरीराची क्षमता वाढवायची आहे. कशासाठी? तर उच्च स्तरावरचे आध्यात्मिक अनुभव पेलता आले पाहिजेत, ते धारण करता आले पाहिजेत. याच्यासाठी ते पात्र घडवावं लागतं. कुठलं पात्र? तर शरीररूपी पात्र घडवावं लागतं. अन्यथा उच्च दर्जाचे आध्यात्मिक अनुभव आले आणि शरीराची, मनाची, प्राणाची सिद्धता झालेली नसेल, तयारी झालेली नसेल, तर ते कोलमडून पडू शकतं. म्हणजे उपनिषदांमध्ये जसं वर्णन आहे की सोमरस धारण करायचा असेल तर ते पात्र आधी मडकं जे आहे ते पक्कं भाजावं लागतं, अन्यथा ते फुटून जाण्याची शक्यता असते. अगदी तसंच शरीर, मन, प्राण या ज्या गोष्टी आहेत त्या धारण क्षमता त्याची वाढवायला पाहिजे. शरीर हे कंटेनर आहे, धारक पात्र आहे, त्याच्यामध्ये सामावून ठेवता येतात. आणि उच्च दर्जाचे अनुभव आल्यानंतर व्यक्ती, बघा आपण ही उदाहरणं आजूबाजूला पाहिलेली असतात की ध्यानावस्थेत एखादा चांगला उच्च दर्जाचा अनुभव आला तर त्या व्यक्तीला त्याचा इतका आनंद होतो की ती व्यक्ती नाचायला उडायला लागते. किंवा कुंडलिनी जागृती झाल्यानंतर ज्या सगळ्या काही काही क्रिया केल्या होत जातात शरीराकडून त्या व्यक्तीकडनं, ते पाहिल्यानंतर सामान्य माणसं अचंबित होऊन जातात की अरे वा, त्यांना हा असा अनुभव आला. आपण अचंब्याने बघायला लागतो. मदर म्हणतायत हे कमकुवतपणाचं, दुर्बलपणाचं लक्षण आहे. याचं कारण त्या व्यक्तीला ती जी शक्ती आहे जी त्याच्यामध्ये नव्याने निर्माण झालेली आहे ती त्याला धारण नाही करता येते, पेलता येत नाही आहे आणि म्हणून मग अशा रीतीने त्याच्या त्या प्रतिक्रिया निर्माण होत आहेत.